करा टाळ्या, टाळ्या, टाळ्या. आणि विजेत्यानं उपविजेत्याला खांद्यावर घेतलं. शक्ती भक्तीचा संगम. विजेत्यानं उपविजेत्याला खांद्यावर घेतलं. महाराष्ट्र केसरी झाला 2025 चा वेताळ शेळके, सोलापूर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन आवाडी, काकासाहेब पवार आणि गोविंद पवार यांचा पठ्ठा. मी कुस्ती निवेदक पैलवान भालचंद्र रणशूर, हिंगोली, इथंच आपल्या वाणीला विराम देतो. सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला दादा उर्फ वेताळ शेळके. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन आवाडी, काकासाहेब पवार आणि गोविंद तात्या पवार यांचा पठ्ठा. आणि उपविजेता झाला संग्राम पाटील. स्टेजवरती जायचंय. उपमहाराष्ट्र पृथ्वीराज पाटील स्टेजवरती जायचंय. उपमहाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. 2025 चा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके, सोलापूर जिल्हा आणि उप.